जाऊ दे हो बाई, सगळा जीव कावला माय. कधी पाहिलं तर तेच ते तेच ते, काही ऐकत नाही तर काही नाही.
काय झालं, भांडली काय?
नाही तर काय, काही म्हटलं की ते तर एवढं लागते.
ते बरोबर आहे, पण आपण जरासं नमतं घ्यायचं.
काय नमतं घ्या तुम्ही, माया लगे हेच शिकवता.
हां, नाही नाही, बाईच्या जात
कधी पाहिलं तर नमतं घ्या नमतं घ्या. तुम्ही तसंच केलं ना, आम्हाला तसंच करायला लावा.
नाही नाही नाही, बाईच्या जात नमतंच घेतलं पाहिजे.
मायाच्याने घेतल्या जात नमतं.
आणि इतकं भांडू नाही, करणं करणं येऊ नाही. हां,
असे शिकवत जा तुम्ही.
चांगलं शिकवतो आम्ही. चांगलं नमतं घ्यायचं, बोलू नाही जास्त.
बोलू नाही जास्त.
हां, तर आगे हां, बोलायचं
अशी बोलून दाखवीन ना की तू बी ऐकत राहशील कसा बोलतात तर. तू तर तुझ्या नवऱ्याला बोलली नाही, मलाही नाही बोलू देत.
नाही नाही, बोलायचंच नाही,
थोडी शिकवतं नमतं घ्या नमतं घ्या. त्या नमतं घ्या पाहिजे तर सगळी जिंदगी बरबाद झाली.
बोलायचंच नाही. हं.
मग
जिंदगी बरोबर नाही, पण थोडंसं जपूनच चाला आपण.
काही चाला नाही, आम्ही बरोबर चालतो.
हं, हं, हं.